तर फाटकी कोपरे चप्पल झिजलेली पायातली चप्पल डोळ्यासमोर उभी राहिली की पैलवान दोनशे पाचशे सहाशे किलोमीटर जाऊ द्या, ज्याला बापाच्या परिस्थिती जाणार तो कुस्ती मेहनत करणार. अलीकडे आता चालू झालं अमोल भाऊ, हनुमान भाऊ, आता सध्या काय चालू झालंय? पाच पंचवीसचा ठेपा चालू झालाय. पंचवीसचा ठेपा. एका जागी समाधान घोडके, नितीन केचे, अतुलभाऊ पाटील एका जागी हात टेकले तर तीन तीन हजार जोर, दोन दोन तीन तीन हजार बैठक. अजून सुद्धा पुरावा आहे.
पंच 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 फिरत राहा, पंच फिरत राहा,
शाहूपुरी तालीम बघा, शाहू आखाडा तालीम बघा, अजून सुद्धा बैठकीने त्या तालमीमध्ये पुन्हा दगड उघडलेले झिजलेले दगड. परमेश्वर गाडे आतमध्ये या
पंच फिरत राहा,
आणि सौरभ जाधव आतमध्ये या, लगेच आपली कुस्ती लागते.
पंच
उत्कर्ष काळे, सागर मारकर, त्या फळीतले पैलवान संतोष भाऊ, सगळ्यांबरोबर कुस्त्या झालेल्या आहेत त्यांच्या. आणि कुठलाही डाव ऑलराऊंडर प्लेअर म्हणून ज्यांची ओळख होती, महाराष्ट्रात परिचय होता, असे संतोष भाऊ पारखे पंचाच्या भूमिकेमध्ये. शबास. दोन्हीही पैलवान सर्वसामान्य घरातले पैलवान आहे. संकेत हजारे,
मोबाईल मध्ये
दादा माने आतमध्ये या. दादा आलेला आहे का? दादा आलेला आहे. दादा भांबोऱ्याचा पैलवान आहे, राशींचा पैलवान आहे. आज टक्कर आहे दादा नायकोडे बरोबर. दादा नायकोडे हा कंदरचा पैलवान आहे. सौरभ जाधव विरुद्ध पैलवान परमेश्वर गाडे. सौरभ बरोबर. पाच मिनिटाचं टायमिंग दिलेले रणदीच्या आणि सलगरच्या कुस्तीसाठी. पाच मिनिटामध्ये कुस्ती नाही झाली तर मग गुणावरती कुस्ती लागेल. ओ ओ ओ करा गिटाळा, करा गिटाळा. दोनों भी धोखेबाज पैलवान है. त्या संकेत हजारेच्या रक्तात थांबणेच नाही, थांबेल तो संकेत हजारे कसला आलाय. पण आज टक्कर आहे, आज मुकाबला आहे.
पंच फिरत राहा.
सौरभ गाडे बरोबर पंकज हरबुडेचा पट्टा आहे. महादेव रणदिवे साहेब यांच्याकडून संकेत हजारेच्या कुस्तीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. आणि पुन्हा दरम्यान कुस्ती समोरासमोर. श्वास श्वास वो वो काळजावरती हात ठेवा ज्यांना बीपी शुगर आहे त्यांनी. बाप वाव शबास. महाटाच्या परिचयाचे दोन्ही पोरं, दोन्ही वाघाच्या काळजाची पोरं. ही वाजली की एखादं माग माग सरतय. कुस्ती म्हणजे एवढी साधी गोष्ट नाही.
पंच पंच
कुस्तीला आतमध्ये जायचं झालं की एखाद्याला हलगी वाजली की ती माग माग पळतय. दोन्ही दिलाने धाडसाने लढणारी पोर आहे. सौरभ जाधव, परमेश्वर गाडे, आपण आतमध्ये या.
पंच हिंडतराव
सौरभ चला आतमध्ये, परमेश्वर आतमध्ये या. अनिल कचरी विरुद्ध पैलवान भैया धुमाळ, तुम्ही तयारी करा. एवढ्या चार दोन कुस्त्या झाले की तुमच्या कुस्ती तुमची कुस्ती लगेच लागेल. आता कुस्ती पॉइंट वरती लागते. पाच मिनिटाचा टायमिंग संपलेला आहे. पलीकडे गर्दनखेच चालू झालेली आहे, मसनरी तापलेली आहे. हे दोन्हीही सर्वसामान्य घरातली लेकर आहे. अनेक वेळा मला ऐकायला मिळतं, चिवटे साहेब गेले काय, अनेक वेळा मला ऐकायला मिळतं, मला सुद्धा वाटत होतं माझ्या घरात एखादा पैलवान तयार व्हावा, तयार करावा, माझ्याही मुलाला तालमीत पाठवा, माझ्याही मुलाला कोल्हापूरला पाठवा, पण माझी परिस्थिती गरीब असल्यामुळं, माझी परिस्थिती नाजूक असल्यामुळं मी माझ्या मुलाला तालमीत पाठवू शकत नाही, पैलवान करू शकत नाही. पण त्या संकेत हजारेकडे पाहिले की कळतं आणि सौरभ गाडेकडे पाहिले की कळतं, सर्वसामान्य घरामध्ये सुद्धा अशी दोन लेकरं आणि सर्वसामान्यांच्या घरात सुद्धा असे दोन पैलवान तयार होऊ शकतात. दोघांसाठी एकदा टाळ्या करा. संकेत, गाफील राहायचं नाही, मध्ये कुस्ती करा, बाहेर सरकून कुस्ती करू नका. कुस्तीचं मैदान लाईव्ह चालू आहे. आयुबाई शेख हे कुस्तीचं मैदान लाईव्ह करताय, सोहेल शेख हे कुस्तीचं मैदान लाईव्ह करताय.
पंच
मोठं योगदान आहे आयुबाईचं. एक परमेश्वर आणि
ओ पंच
सौरभ जाधव लगेच आत या, लगेच आत या, लगेच तुमची कुस्ती लागेल, माग राहूच नका. हो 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 शबास. हार तीर ज्याची मनकट, करकरीत पोटरी मांड, पेदार शोभिते दंड, त्याचं नाव पैलवान. हार जितीची पर्वा न करणारा त्याचं नाव पैलवान. स्वर्गवासी पैलवान हनुमंत बापू शेळके यांच्या स्मरणार्थ पाडव्याला अमोलभाऊ शेळके कुस्तीचं मैदान जाहीर करताय. पाडव्याचं औचित्य साधून अंजनडोहमध्ये मैदान होणार. पैलवानासाठी एक खुश खबर आणि कुस्तीच चकार कर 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 फिरायला लागलेला आहे. महादेव भाऊ रणदिवे यांच्याकडून मी कुस्ती निवेदक सोलंकर, युवराज सोलंकर, माझ्या आवाजाचं माझ्या वाणीचं कौतुक करून त्यांनी माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि माझी मगाच्या धरणं उतरलेली बॅटरी पुन्हा चार्जिंग करण्याचं काम केलेलं आहे.
ओ शेळके सोड. हा,
आता चालू दे रातभर.
टायमिंग दिलाय का?
मी आपला मनापासून आभार आहे.
नाही, चालू आहे.
संकेत,
ए संत्या, सोडून टाक. हा, टाक सोडून.
लाईव्ह कुस्तीचं मैदान चालू आहे. आता कुस्ती गुणावरती लागते.
ओ पंच,
पहिला गुण कोण घेईल त्याला विजय घोषित केला जाईल. पहिला कब्जा कोणी घेईल त्याला विजय घोषित केला जाईल. बाहेर गेल्याच्या नंतर ना मॅटवरती जसा रेड झोनवरती गुण दिला जातो, बाहेर गेल्याच्या नंतर ना तसा इथं गुण दिला जाईल प्रतिस्पर्ध्याला.
शाबास.
ओ ओ दादा नायकवडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. दोन्ही पोरं वाघासारखी लढलेले, दोघांसाठी टाळ्या करा. पाडला का पडला त्याच्यापेक्षा कसा लढलाय महत्वाचं आहे. दादा माने दोन्ही वाघाच्या काळजाने दोन्ही पैलवान लढलेले आहे. बंडूभाऊ बोराटे यांच्याकडून दादा नायकवडेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बाळासाहेब शिंदे यांच्याकडून सुद्धा दादा नायकवडेसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. शबास.
पंच फिरत राहा.
अशी दानशूर माणसं, धन आणि दानत याचा सुंदर मिलाप बघायला कुठं जावं तर अंजनडोहला जावं. कुस्तीचं मैदान कुठं बघावं तर अंजनडोहला बघावं.
पंच, अय सचिन, पलीकडून जावा म्हणा पंचाला.
दादा जरा फिरतरा बाळ. सौरभ.
पंच
सौरभ जाधव आदिया.
पंच पलीकडून व्हा.
सौरभ, सौरभ आलेला आहे का? चला आतमध्ये या, वेळ लावूच नका. शबास.
डोळ्यात गेलं सच्या, डोळ्यात.
वाव वाव.
सौरभ जाधव मैदानामध्ये आला.
यात्रा कमिटी आपण सगळ्यांनी आतमध्ये या. सौरभ जाधव आकडेवरती आलेला आहे बघा. तसे वाघ आणि सिंह एकमेकांच्या आमने सामने अंजनडोहच्या मैदानामध्ये.
पंच फिरत राहा.
सौरभ जाधव हा पैलवान गणेश दांगट यांचा पट्टा हनुमान आखाडा पुण्याचा पैलवान आहे. वा. आणि परमेश्वर गाडे हा हिंद केसरी पैलवान सुनील साळुंके यांचा पट्टा आहे. एक तुफानी कुस्ती आता लागते. मान्यवर आखाड्यावरती आलेले, पाहुणे आखाड्यावरती आलेले, त्यांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी दिली जाते. पाहुण्यांच्या शुभ हस्ते सलामी दिलेली आहे. कुस्तीला प्रारंभ. पंचाची नियुक्ती करा. मगाच्या धरून चालू असलेली कुस्ती सौरभ आणि संकेतची कुस्ती बरोबरीमध्ये. दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी.
शेवटची गाडी चाललेली आहे.
तात्या जाधव वीट आपली पंच म्हणून नियुक्ती झालेली.